ST प्रवर्गामध्ये समावेश करण्याचे निकष काय? बंजारा समाजाकडनं मागणी येऊन राहिली की ST प्रवर्गामध्ये समाविष्ट करा. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या शब्दामध्ये सांगायचं झाल्यास निर्मिकाने प्रत्येकाला बुद्धी दिलेली आहे. 1919च्या ऍक्ट मध्ये सर्वप्रथम, बरोबर. पण तेव्हा त्याला जे नाव होतं ना, तेव्हा त्याला नाव शेड्यूल ट्राईब नव्हतं, तेव्हा त्याला नाव होतं DC class 1, DC class 2. बंजारा समाज आणि धनगर समाज. धनगर समाजाच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला आताच बोललो, धनगर आणि धनगड. साऊथ ब्युरो कमिशन आलं होतं आणि या साऊथ ब्युरो कमिशन समोर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी साक्ष दिली होती. Welcome to all. चला आता सुरुवात करूया व्यवस्थितपणे. या आरक्षण सिरीजमध्ये पुन्हा तुमचं मनपूर्वक स्वागत. भाग 5 आहे आपला या आरक्षण सिरीजचा. आणि बऱ्याच त्याला काय म्हणतात की लोकांनी, विद्यार्थी बंधू भगिनींनी मला मेसेज केले होते की सर ST प्रवर्गामध्ये समावेश करण्याचे निकष काय? कारण तुम्हाला माहित असेल की हैदराबाद गॅझेटच्या पार्श्वभूमीवर बंजारा समाजाकडनं मागणी येऊन राहिली की ST प्रवर्गामध्ये समाविष्ट करा. आपण बोलू डिटेलमध्ये. आणि धनगर समाजाची जुनीच मागणी आहे की ST प्रवर्गामध्ये समाविष्ट करा म्हणून. तर दोन्ही बद्दल आपण स्पेसिफिकली लास्टमध्ये बोलू, पण सध्या आपण बघून टाकू की कॉन्स्टिट्युशनल काय प्रोसेस आहे, एखादा प्रवर्ग हा शेड्यूल ट्राईब मध्ये म्हणजे ST मध्ये हा कसा समावेश होतो. Is that clear? कारण जेव्हा आपण कुठलंही मोठं एखादी आंदोलन म्हणा किंवा मोठी एखादी मागणी म्हणा जेव्हा आपण करतो तेव्हा त्याचे कॉन्स्टिट्युशनल फॅक्ट्स किंवा जे रियालिटी ऑफ the constitution किंवा रियालिटी ऑफ the demand हे तपासून घेणं अत्यंत गरजेची असते. तर हे लेक्चर बघितल्यानंतर तुम्हाला व्यवस्थितपणे कळेल की कशा प्रकारे शेड्यूल ट्राईब मध्ये एखादी जात ही काय होते, समाविष्ट होते. इथं माझा प्रमुख उद्देश फक्त संविधानिक प्रक्रिया समजवणे हा आहे. ती समजल्यानंतर सत्सद विवेक बुद्धीनं, म्हणजेच महात्मा ज्योतिबा फुले यांच्या शब्दामध्ये सांगायचं झाल्यास निर्मिकाने प्रत्येकाला बुद्धी दिलेली आहे, त्या बुद्धीचा वापर करून मग तुम्ही ठरवा की आपण या निकषामध्ये बसतो का. माझं काम हे कुठपर्यंत आहे, what is the constitutional criteria and process of schedule tribe हे सांगणं हे माझं इथं काम आहे. चला ठीक आहे, इथपर्यंत. तर व्यवस्थितपणे आपण आपल्या प्रवासाला काय करू, सुरुवात करू. ठीक आहे, चला पॉईंट नंबर 1. पहिल्यांदा बघा बॅकग्राऊंड. पहिल्यांदा आपण समजण्याचा प्रयत्न करू की सर हे schedule tribe, actually schedule tribe आणि शेड्यूल कास्ट दोघांचा उगम हा सोबतच आहे. हा चला, पण आपण इथं फक्त फोकस शेड्यूल ट्राईबवर करत आहोत की शेड्यूल ट्राईब हा जो शब्द आहे सर, ST ज्याला आपण म्हणतो अनुसूचित जमाती, बरोबर? याचा उगम केव्हा झाला, हे आलं कुठून, हे पहिले आपण समजण्याचा प्रयत्न करू. एकदम बेसिक पासून जाऊ. आणि प्रमुख माझा उद्देश हा आहे की सर्वसामान्यांना पण हे व्हिडिओ लेक्चर हे समजलं पाहिजे. सबस्क्राईब करून घ्या खाली तुम्ही, म्हणजे असे लेक्चर तुम्हाला म्हणजे तुमच्या लिस्टमध्ये राहील समाविष्ट. तर शेड्यूल ट्राईब या प्रवर्गाचा जो उगम झाला तो उगम हा जो दिसून येतो हा दिसून येतो 1919च्या ऍक्ट मध्ये सर्वप्रथम, बरोबर. पण तेव्हा त्याला जे नाव होतं ना, तेव्हा त्याला नाव शेड्यूल ट्राईब नव्हतं, तेव्हा त्याला नाव होतं DC class 1, DC class 2, depress class 1, depress class 2 असे दोन नाव होते 1919च्या ऍक्ट मध्ये. इथून पहिल्यांदा त्याला काय म्हणतात की SC आणि ST यांचा हा प्रवर्गाचा उगम होतो असं आपण म्हणू शकतो 1919च्या ऍक्ट नंतर. आणि तुम्हाला माहित असेल 1919च्या ऍक्टसाठी 1915 मध्ये भारतात साऊथ ब्युरो कमिशन आलं होतं आणि या साऊथ ब्युरो कमिशन समोर विश्वरत्न डॉक्टर आंबेडकरांनी साक्ष दिली होती, बरोबर नाही का? आणि त्याची एक वेगळी स्टोरी पण आहे, जर तुम्हाला माहित असेल किंवा नसेल तर ऐकून घ्या की त्या काळामध्ये एक विवाद सुरू होता किंवा दलितांचे खरे प्रतिनिधी कोण, वीरा शिंदे की अजून कोण, तर त्यावर की दलितांची खरी परिस्थिती ही साऊथ ब्युरो कमिशन समोर जावी, कारण साऊथ ब्युरो कमिशन आणला होता 1919चा ऍक्ट कसा असावा यासाठी 1915 मध्ये. आणि त्यावेळेस मग बाबासाहेबांनी एक टाइम्स ऑफ इंडियामध्ये लेख लिहिला आणि तो लेख लिहिल्यानंतर साऊथ ब्युरो एवढे प्रभावित झाले की त्यांना असं वाटलं की बा दलितांची खरी बाजू ज्या व्यक्तीला माहित आहे ते म्हणजे हे आहे. आणि अशा तऱ्हेनं विश्वरत्न डॉक्टर आंबेडकरांना साऊथ ब्युरो कमिशनने साक्ष द्यायला बोलवली. साक्ष देणे याचा अर्थ होतो की आम्हाला सांगा की बाबा काय परिस्थिती आहे. आणि तेव्हा बाबासाहेबांना असं कळलं, असं रिअलाइज झालं की जर एका संपादकीयमुळे जर मला कमिशन समोर बोलवल्या जाऊ शकते, जर मी एक प्रकारे असंच वृत्तपत्र किंवा पाक्षिक जर सुरू केलं तर. आणि अशा तऱ्हेनं बाबासाहेबांनी मूकनायक नावाचं पाक्षिक सुरू केलं. मूकनायक हे या घटनेच्या आधारावर आलं बरं का पुढे, बरोबर. तर त्या पार्श्वभूमीवर 1919चा हा कायदा आला, बरोबर. आणि यामध्ये नाव दिलं depress class 1, depress class 2. व्यवस्थितपणे बघून घ्या. त्यानंतर जेव्हा आता 10 वर्षानंतर आणखी कायदा येणं अपेक्षित होता, कारण ब्रिटिशांनी काय ठरवलं होतं, दर 10 वर्षानंतर तुम्हाला रिफॉर्म देऊ. याच्या आधी 1919 मध्ये, 1909 मध्ये पण आला होता, म्हणून 1929 मध्ये कायदा येणं अपेक्षित होता, पण तो आला नाही. का नाही आला? तर जसं 1919च्या कायद्यासाठी साऊथ ब्युरो कमिशन आलं, तसं 1929च्या कायद्यासाठी सायमन कमिशन आलं. सायमन कमिशन जे भारतामध्ये आलं त्याचं काम हे होतं. कदाचित काही लोकांना पहिल्यांदा कळलं असेल सायमन कमिशन का बरं आलं.
आणि या सायमन कमिशनला काँग्रेसने विरोध केला, तुम्हाला माहित असेल. का बरं केला, तर यामध्ये एकही भारतीय नाही हे त्यांचं म्हणजे मूळ रिझन होतं, पण मूळ कारण होतं, पण मूळ कारण ते नव्हतं, मूळ कारण हे वेगळं होतं. कारण मूळ हे होतं की सायमन कमिशन ज्या शिफारशी देणार होता त्यामुळे भारतीय समाज हा विभागण्याची शक्यता होती आणि म्हणून काँग्रेसनं त्याला विरोध केला. बाकी कधी जर वेळ मिळाला तर सायमन कमिशनला विरोध करण्याचं नेमकं रिझन काय होतं यावर आपण स्वतंत्र कधीतरी बोलू आपण. आणि मग 1927 मध्ये सायमन कमिशनने काय केलं, तर हे जे DC 1 DC 2 आहे ना, याचं नामकरण हे SC आणि ST केलं. पण सायमन कमिशन परत गेलं आणि त्यानंतर 1919चा कायदा पण आला नाही, मग 1929चा कायदा आला नाही. पण तुम्हाला माहित असेल या पार्श्वभूमीवर मग दिल्लीमध्ये गोलमेज परिषद भरली. कारण आपण सायमन कमिशनला का बरं विरोध केला की यामध्ये एकही भारतीय नाही म्हणून. आणि त्यानंतर राऊंड टेबल कॉन्फरन्स ही लंडनमध्ये भरली, सॉरी मी दिल्ली बोललो कदाचित, ही लंडनमध्ये भरली. आणि त्यानंतर त्या 3 राऊंड टेबल कॉन्फरन्सचा परिणाम म्हणजे भारतामध्ये 1935चा हा ऍक्ट आला. आणि 1935च्या ऍक्टनं पहिल्यांदा शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब हे नाव उदयाला आले. फर्स्ट टाइम शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब हे जे नाव आहे हे आले 1935च्या कायद्यानं. ओके, कळलं उगम कसा झाला तर? आणि हे जुनं नाव काय होतं, DC 1 DC 2 हे जुनं नाव होतं. काहीच प्रॉब्लेम नाही. आपला मूळ काय आहे की एखादी जात ही ST मध्ये कशी समाविष्ट होते, मी तुम्हाला तिकडे घेऊन चाललो, पण पहिल्यांदा ते आलं कसं ST हे तर जाणून घेऊ ना आपण. एकदम परफेक्ट. आता बघा, आता संविधानामध्ये शेड्यूल ट्राईब विषयी चर्चा झाली आणि ज्या ज्या सवलती त्यांना संविधानाच्या आधी लागू व्हायच्या आधी होत्या त्या सगळ्याच्या सगळ्या या लागू झाल्या, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि 1935च्या कायद्यानं जे 1931च्या जनगणनेच्या आधारावर हा ST प्रवर्ग काय झाला होता, समाविष्ट. आता काहीच प्रॉब्लेम नव्हता. आता हा प्रॉब्लेम कुठून तयार झाला? आता प्रॉब्लेम तयार झाला संविधान सभेमध्ये एक बाब समोर आली की ठीक आहे, आता आपण सध्या म्हणजे मी 1950 लिहितो कारण 26 जानेवारी 1950 ला आपलं संविधान लागू झालं. 1950 मध्ये मूळ संविधानामध्ये कलम 15 मध्ये, कलम 16 मध्ये आहे ना का, विधानसभेमध्ये आरक्षण, लोकसभेमध्ये आरक्षण या सगळ्या सवलती या ST प्रवर्गाला मिळाल्या, काहीच प्रॉब्लेम नाही. मग एक बाब पुढे आली की जर भविष्यामध्ये एखादी जात किंवा इथं जात शब्द वापरणं चुकीचं आहे, एखादी समुदाय जर समजा आपण समाविष्ट करायचा असेल शेड्यूल ट्राईब मध्ये तर ते कसं करावं, हा मुद्दा संविधान सभेमध्ये हा गाजला किंवा हा आला. आणि यासाठीच भारतीय संविधानाच्या 341 आणि 342 नुसार हा अधिकार दिला भारताच्या राष्ट्रपतीला.
कोणाला दिला? राष्ट्रपतीला. की बाबा एखादी समुदाय जर समजा शेड्यूल ट्राईब मध्ये समाविष्ट करायचा असेल तर तो कोण करेल? राष्ट्रपती. याचं कारण काय? कारण 5व्या आणि 6व्या अनुसूचीच्या बाबतीमध्ये जो आदिवासी समुदाय म्हणून ओळखला जातो त्या संबंधी सर्व अधिकार हे राष्ट्रपतीकडे असतात, म्हणून हा पण अधिकार राष्ट्रपतीला देऊन टाकला. काहीच अडचण नाही, बरोबर. आता बघा प्रॉब्लेम काय झाला. प्रॉब्लेम हा झाला की जेव्हा संविधान लागू झालं त्यामध्ये ST प्रवर्गामध्ये जेवढ्या काही म्हणजे जाती आल्या त्यातल्या काही जाती सुटल्या, कारण तेव्हा तर काही एवढं इलेक्ट्रॉनिक नव्हतं सगळं, माहिती नाही का, शोधावं लागत होतं ना. आणि शेड्यूल ट्राईब साठी तो आधी आदिवासी पाहिजे, आणि आदिवासी म्हणजे काय, मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललेला आहे की असा व्यक्ती जो दऱ्या खोऱ्यामध्ये निसर्गाच्या सानिध्यात राहतो, त्याची स्वतंत्र बोली भाषा लिपी चालीरीती आहे, त्याला आदिवासी म्हणतात. मग आता साहजिक आहे काही ना काही जाती सुटणं ह्या आवश्यक आहेच ना, म्हणजे एक समजू शकतो ना आपण. म्हणून नवीन जात कशा समाविष्ट कराव्या, त्याचे निकष काय असावे. आता श्वास रोखून एका लेक्चर, इथून आता आपण मुख्य मुद्द्यावर आलो आपल्या. मग नवीन निकष काय असावे यासाठी, बरोबर आहे का, 1956 मध्ये लोकूर समितीची स्थापना केली. कोणती समिती? लोकूर समिती. ह्या समितीची स्थापना केली. What is the criteria of any community to insert in schedule tribe? कोणत्याही समुदायाला शेड्यूल ट्राईब मध्ये समाविष्ट करायचं असेल त्याचे निकष काय असले पाहिजे, यासाठी लोकूर समितीची स्थापना केली, बरोबर. या लोकूर समितीने 1960 मध्ये आपला अहवाल दिला आणि 1960 मध्ये लोकूर समितीच्या आधारावर हे निकष तयार करण्यात आले. तुम्हाला समजून आलं? हे बघा, इथं हे वेगळी 341 342 हा राष्ट्रपतीला अधिकार आहे का एखादी बाब समाविष्ट करण्याची, पण त्याचे निकष काय असावे यासाठी लोकूर समिती स्थापन केली, कारण संविधानामध्ये शेड्यूल ट्राईबच्या क्रायटेरियाविषयी निकष नाही आहे, बरोबर. ते आणले लोकूर समितीनं. कोणते निकष होते सांगतो मी, काळजी करू नका. फक्त एक लक्षात घ्या, 2014 मध्ये या निकषामध्ये बदल करण्यासाठी अजून कमिटी बसवली 2014 मध्ये, ज्याच्या रिकमेंडेशन या 2017 मध्ये आल्या. हिमाचल प्रदेशमधल्या एक दोन जाती याच्यामध्ये समाविष्ट पण केल्या. पण मॉरल ऑफ the story, 17चे नवीन निकष घ्या की लोकूर समितीचे निकष घ्या, दोघांमध्ये काही जमीन आसमानचा फरक नाही आहे, मायन्यूट फरक आहे, मायन्यूट फरक. ओके. आणि मग आता बघा की एखाद्या जातीला जर शेड्यूल ट्राईब मध्ये समाविष्ट करायचं असेल तर मी रिसर्च करून तुमच्या समोर हे निकष आणलेले आहे. हे निकष आहे लोकूर समितीचे. कुठल्या समितीचे? ओके, लोकूर समितीचे. 65 साली हे निकष करण्यात आले. 56 ला कमिटी, 60 लाख त्यांचे अहवाल, 65 ला निकष देण्यात आले. त्यातलं पहिला आहे ओके मूलभूत गुणवैशिष्ट्य, बरोबर, हे डिटेलमध्ये जायची गरज नाहीये, फक्त ऐकून घ्या. त्यानंतर वैशिष्ट्यपूर्ण संस्कृती, त्यानंतर भौगोलिक एकाकीपणा, त्यानंतर संपर्काबाबत लाजाळूपणा आणि मागासलेपण, हे एवढे निकष लोकूर समितीचे आहे. आणि ज्या 17 मध्ये कमिटी बसली ना, कमी अधिक हेच निकष आहे. या सगळ्यांचं मी क्रक्स करतो म्हटलं तर ते क्रक्स काय माहितीये का, तर तो निसर्गाच्या सानिध्यात असावा, त्याची स्वतंत्र भाषा, लिपी, चालीरीती, संस्कृती सगळ्या गोष्टी असाव्यात. ओके, हा शब्द माहितीये का? ओके, हा संपर्काबाबत लाजाळूपणा, शायनेस ऑफ कॉन्टॅक्ट. याचा अर्थ म्हणजे काय? अरे बाबा, अर्बन शहरी भागाचं किंवा आपलं हे जीवन हे पूर्णपणे वेगळं आहे आणि त्याचं जीवन पूर्णपणे वेगळं आहे. आणि जेव्हा कुठलाही व्यक्ती एखादी नवीन जीवन प्रणाली बघतो, साहजिक आहे त्याला नवल वाटतेच ना. तर याला म्हणतात संपर्काबाबत लाजाळूपणा. चला कळली इथपर्यंत? याला म्हणतात काय? संपर्काबाबत लाजाळूपणा. एकदम परफेक्ट. मला आठवते की आमच्या स्टाफमध्ये काही गडचिरोलीचे मुलं आहे, तर इथून 2 वर्ष आधी आता काही मुलं आपल्या स्टाफमध्ये आले, मॅगी पहिल्यांदा आम्ही दोघं सोबत खाल्ली. त्याला म्हणतात संपर्काबाबत लाजाळूपणा. त्याला नवीन प्रोडक्ट वाटला, अरे बा हे काय आहे बाबा, या तऱ्हेनं. चला कळली इथपर्यंत? तुम्हाला माहित असेल आपल्या स्टाफमधला मलेश वगैरे आणि त्याचे मित्र हे आपल्या इथं होते, तर ते या बाबतीमध्ये ठीक आहे. भौगोलिक एकाकीपणा. भौगोलिक एकाकीपणा म्हणजे काय, तर त्यांचं त्याला काय म्हणतात की अधिवास हे स्वतंत्रच आहे पूर्ण. त्यानंतर वैशिष्ट्यपूर्ण संस्कृती, ज्याच्यामध्ये भाषा, लिपी आणि काय पेहराव ह्या सगळ्या बाबतीत. हे का सांगून राहिलो, कारण पुढे आपल्याला स्वतंत्रपणे मी तुम्हाला सांगणार आहोत धनगर समाज आणि बंजारा समाज, तेव्हा तुम्हाला डोकं लावताना हे सगळं लावायचं आहे तिथं. ओके, माझं काम फक्त एवढंच आहे, निकष आणि काय प्रोसेस सांगणे. या निकषाची पूर्तता जर झाली तर आता बघा प्रक्रिया काय आहे, कशा तऱ्हेनं तो प्रवर्ग समाविष्ट होतो. इथपर्यंत समजलं सगळं? एकदम बरोबर आहे, काहीच अडचण नाहीये. आता बघा एवढे सगळे झालं त्याच्यात की आता बघा स्टेप नंबर 1, आता आपण येऊ की प्रक्रिया काय आहे ते समाविष्ट करण्याची. आता बरेच लोकांनी मला मेसेज केले की सर ते धनगरची काय भानगड आहे हो सर, सर ते हैदराबाद गॅझेट लागू करण्याची राज्य सरकारनं काय केली, घोषणा केली, तर त्याच्यामध्ये आम्ही पण बंजारा म्हणून समाविष्ट हैदराबाद गॅझेटमध्ये, मग आम्हाला पण आरक्षण मिळेल का? Point to be noted, OBC reservation हे संविधानिक नाही आहे, पण SC STचं आरक्षण हे कॉन्स्टिट्यूशन आरक्षण आहे, हे संविधानिक आरक्षण आहे. हे समजून घ्या बरं का, मी बोलतो शेवटी, 2 मिनिटं थांबा. आता प्रोसेस काय किंवा प्रक्रिया काय याची, राज्य शासनाने तशी शिफारस केली पाहिजे. कोणाला? ती शिफारस केंद्राला, म्हणजे आदिवासी मंत्रालयाला. मग आता मला सांगा, राज्य सरकार शिफारस करत असताना काय ते डायरेक्ट थोडी करणार आहे? राज्य सरकारला पण एक कमिटी बसवावी लागते आणि त्या कमिटीला बघावं लागते की यांची इथेनिसिटी कोणती आहे. इथेनिसिटीचा अर्थ नाही समजला सर? इथेनिसिटीचा अर्थ होतो की यस, खरंच यापैकी काही गोष्टी या त्यांच्यात आढळते का हे बघावं लागते आणि त्याच्या आधारावर तो अहवाल राज्य सरकार कोणाला पाठवते? आदिवासी मंत्रालयाला. आदिवासी मंत्रालय यांचा जो अहवाल आला तो पाठवते रजिस्टर जनरल ऑफ इंडियाला, की ज्याच्याकडे सगळ्यांच्या नोंद असते. Registrar General of India verify करते की जे राज्य शासनाकडनं आलं ते बरोबर आहे ना, फॅक्ट्स सगळे बरोबर आहे ना, ते चेक करते. ते चेक केल्यानंतर ओके, ती फाईल जाते शेड्यूल ट्राईब आयोगाकडे, बरोबर? शेड्यूल ट्राईब आयोगाकडे, जो कॉन्स्टिट्युशनल आयोग आहे. Is that clear? आणि या आयोगानं ते यस म्हटलं पाहिजे. बघा, कोणी कोणी यस म्हटलं पाहिजे? 1, 2, 3, 4, अजून पिक्चर बाकी आहे. यांनी यस म्हटलं पाहिजे की हो, की काय हरकत नाही, हे दिसते बाबा यांच्या सगळे निकष. त्यानंतर ST आयोगाकडून ती फाईल जाईल केंद्रीय, ओके, केंद्र सरकारकडे, म्हणजे ती मंत्रिमंडळासमोर येईल. मंत्रिमंडळ त्याला कॅबिनेट समोर ठेवणार, मंत्रिमंडळासमोर ठेवणार आणि मंत्रिमंडळाने मान्यता दिल्यानंतर ओके, ते जाणार संसदेकडे. आणि इथं शब्द लिहिला मी ऑर्डर. बघा, ऑर्डर, ऑर्डर का बरं? एखादी जात ही समाविष्ट करायची असेल शेड्यूल ट्राईब मध्ये, त्यासाठी एक कायदा आहे, त्याला शेड्यूल ट्राईब ऑर्डर 1950 म्हणतात. ते नाव आहे त्याचं, म्हणून मी शब्द ऑर्डर दिला. याला संसदेने मान्यता दिल्यानंतर मग ती फाईल जाईल कोणाकडे? राष्ट्रपतीकडे. आणि मग राष्ट्रपती त्याला घोषित करेल की यस, समाविष्ट करा. आता कळलं? एवढी प्रक्रिया आहे आणि राष्ट्रपती घोषित करेल हेच म्हणजे कलम 341 आणि 342. समजलं आता? 341 342च्या आधी ही एवढी मोठी प्रोसेस आहे एखाद्या जातीला शेड्यूल ट्राईब मध्ये समाविष्ट करण्याची. Is that clear? निकष आणि प्रक्रिया कळले? आता तुमच्या मनात काही प्रश्न असतील, एक एक प्रश्न घेतो आणि मी उत्तर देतो. पहिला प्रश्न असेल की सर ऐका ना, ते आंध्र प्रदेशमध्ये आम्ही ST मध्ये आहोत, त्या कर्नाटकमध्ये आम्ही SC मध्ये आहोत, अजून काही ओडिसामध्ये आम्ही शेड्यूल ट्राईब मध्ये आहोत, आणि महाराष्ट्रामध्ये सर आम्ही कशामध्येच नाही. असं कसं? त्याचं कारण सांगतो काय, हे असं का बरं झालं की काही राज्यामध्ये काही समुदाय हा ST मध्ये आहे आणि काही राज्यामध्ये SC मध्ये आहे आणि काही राज्यामध्ये तो कशातच नाही आहे. त्याचं रिझन असं आहे, 1950 मध्ये जेव्हा त्याला काय म्हणतात की हे लोकूर समितीनुसार त्याला काय म्हणतात की निकष लागू झाले 1965 मध्ये, तर त्यावेळेस 1950 मध्ये संविधान लागू होण्याच्या वेळी ज्या ज्या राज्यांनी यादी पाठवल्या ते सगळे ST मध्ये गेले. आता कळलं, ते सगळे ST मध्ये गेले. मग उदाहरणार्थ समजा, उदाहरणार्थ महाराष्ट्रामधली एखादा समुदाय आहे, राज्य सरकारनं नाही पाठवलं त्यामुळे ते राहिलं, आंध्र सरकारनं पाठवलं त्यामुळे ते झालं, कर्नाटकनं पाठवलं त्यामुळे ते झालं. Is that clear? हे पहिलं कारण. Is that clear? जसं महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं धनगड पाठवलं, धनगड, धनगर नाही पाठवलं, मग जो धनगड असेल तो ऑलरेडी शेड्यूल ट्राईब मध्ये आहे. तीच तर केस होती. आमचे एक धनगर समाजाचे यामध्ये अभ्यास ठेवणारे एक मित्र आहे संदीप कोकरे. संदीप कोकरे साहेबांसोबत जेव्हा मी चर्चा केली या बाबतीमध्ये, तर त्यांचं म्हणणं ते होतं की धनगड हा ऑलरेडी शेड्यूल ट्राईब मध्ये आहे, ते ऑलरेडी नाव पाठवल्या गेलेलं आहे आणि बाकी धनगर आहे. आणि मला वाटतं काहीतरी फुलंब्री तालुक्यामध्ये कुठेतरी एक तर सर्टिफिकेट सापडलं. GS पटेलची बेंच होती बॉम्बे हायकोर्टामध्ये, मी ती ऑर्डर पण वाचलेली आहे. तर कोर्टाने एकच विचारलं की बाबा धनगड ऑलरेडी ST मध्ये आहे, ते पाठवलेलं आहे, हा धनगर नवीन कसा काय? आता म्हणून त्यांचा अभ्यास त्याच्यावर चालू आहे. मग त्यांना हीच प्रक्रिया आता नव्यानं करावी लागेल, जे मी तुम्हाला सांगितली. धनगर समाज थोडं वेगळं आहे आणि बंजारा समाज थोडं वेगळं आहे. बंजारा समाजावर येतो मी 2 मिनिटांमध्ये. पहिल्यांदा मला सांगा, निकष आणि प्रक्रिया ह्या दोन गोष्टी या तुम्हाला लक्षात आल्या का? जे काही सांगून राहिलो याच्यात माझ्या मनाचं काहीच नाही आहे. जे कॉन्स्टिट्युशनल प्रोसेस अँड क्रायटेरिया आहे तो मी तुमच्या समोर आणला. एवढं जर असेल तर आरक्षण मिळते, म्हणजे ती प्रक्रिया सुरू होऊ शकते, आणि जर नसेल तर मिळणार नाही. बाकी तुम्ही व्यवस्थितपणे आपलं डोकं लावा की याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आहे का. मी तज्ञांची नावं पण सांगतो तुम्हाला की तुम्हाला कोण याच्या बाबतीमध्ये हे करू शकते. चला, समजलं इथपर्यंत? मग आता प्रश्न येतो सर, बंजारा समाज आणि धनगर समाज. धनगर समाजाच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला आताच बोललो, धनगर आणि धनगड. धनगड ऑलरेडी हा शेड्यूल ट्राईब मध्ये आहे, ऑलरेडी शेड्यूल ट्राईब मध्ये आहे. आणि महाराष्ट्रामध्ये धनगर हे कास्ट सर्टिफिकेट आहे, म्हणून हा मुद्दा चालू आहे. ऑलरेडी धनगर समाजाच्या बाबतीमध्ये ही जे प्रोसेस आहे ना, ही ऑलरेडी पूर्ण झाली, पण त्या प्रोसेसमध्ये र चं रूपांतर ड मध्ये झालं. का झालं, कसं झालं, तो एक स्वतंत्र चर्चेचा विषय आहे, त्यामध्ये मला पडायचा पण नाहीये. चला, कळलं इथपर्यंत? धनगर समाजाचं हे आहे. जर धनगर तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल तर ST मध्ये समाविष्ट होते.
कळलं? पण आपल्याकडे धनगर आहे म्हणून ते होत नाही. बाकी प्रोसेस पूर्ण झालेली आहे. मग आता बंजारा समाजाच्या बाबतीमध्ये, आता बंजारा समाजातील तज्ज्ञांचं काय म्हणणं आहे, बरोबर आहे का? तज्ज्ञांचं म्हणणं वेगळं आहे आणि बंजारा समाजातील राजकीय नेते त्यांचं म्हणणं वेगळं आहे. राजकीय नेत्यांचं म्हणणं काय की बा हैदराबाद गॅझेटमध्ये, हैदराबाद गॅझेट सरकारनं लागू केलं मराठा समाजासाठी आणि ओबीसीच्या ज्याच्या नोंदणी असेल ते लागू म्हणजे होणार, बरोबर नाही का? पहिली गोष्ट, हैदराबाद गॅझेटमध्ये जरी बंजारा समाजाचा बंजारा म्हणून उल्लेख असेल तरी ते ST मध्ये समाविष्ट होऊ शकत नाही. का? त्याचं रिझन, शेड्यूल ट्राईब हे कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन आहे. मी व्हायला पाहिजे नाही व्हायला पाहिजे याच्याबद्दल बोलून नाही राहिलो. मी बोलून राहिलो की जर ही प्रोसेस पूर्ण होत असेल, ही प्रोसेस बंजारा समाजाला ही सगळी प्रोसेस पूर्ण करावी लागेल, इथून राज्य सरकार प्रस्तावापासनं तर राष्ट्रपतीच्या मान्यतेपर्यंत. आणि राज्य सरकार शेड्यूल ट्राईबची यादी बनवू शकत नाही. म्हणजे सर नाही समजलं, म्हणजे जोपर्यंत केंद्रामध्ये ST मध्ये येत नाही तोपर्यंत राज्यामध्ये ST मध्ये येत नाही. समजलं माझं म्हणणं काय? तर म्हणजे आंध्रामधला जो बंजारा समजा ST मध्ये असेल तो पहिले केंद्रामध्ये ST मध्ये आहे, मग तो राज्यामध्ये आहे. आणि सुप्रीम कोर्टाचा 2025चा यावर निर्णय पण आहे. हा ऍक्च्युली शेड्यूल कास्टच्या बाबतीमध्ये आहे, पण सेम निर्णय शेड्यूल ट्राईबला पण लागतो की central state government have no authority to tinker with list of the schedule caste. हे SC संदर्भात आहे. बिहार सरकारचं एक टंटा टंटी नावाची जात आहे, त्यांनी शेड्यूल कास्टमध्ये टाकली होती. तेव्हा असं म्हटलं राज्य सरकारला हा अधिकारच नाही आहे शेड्यूल ट्राईब आणि शेड्यूल कास्टमध्ये समाविष्ट करण्याचा, हा केंद्राला अधिकार आहे. आणि त्यासाठी ही प्रोसेस पूर्ण करावी लागेल, त्यासाठी फॅक्ट्स गोळा करावे लागतील आणि ते फॅक्ट्स गोळा करण्यासाठी मग तज्ज्ञ लोक हे तुम्हाला गोळा करावे लागतील. Is that clear? राज्य सरकारला सांगून काही होणार नाही, कारण प्रोसेस ही या प्रकारची आहे. आणि धनगर समाजाच्या बाबतीमध्ये मी काय सांगितलं, ऑलरेडी प्रोसेस झालेली आहे, पण प्रॉब्लेम का झाला? धनगर धनगड. Is that clear? म्हणून ह्या सगळ्या गोष्टी लक्षामध्ये ठेवून आता पुढच्या गोष्टी करणं हे आहे. तर ही होती पूर्ण संविधानिक प्रक्रिया ह्या बाबतीमध्ये. Is that clear? म्हणजे आता काय समरी जर करतो म्हटलं तर यस, नंबर 1 निकषामध्ये बसावं लागेल. मग आता बघा निकषामध्ये, आता बंजारा समाजाची स्वतंत्र भाषा आहे आणि का पेहराव आहे, संस्कृती आहे, यात कुठेही दुमत नाही. धनगर समाजाची पण स्वतंत्र भाषा, त्याला पेहराव आणि बाकी गोष्टी आहे, यातही कुठे दुमत नाही. तज्ज्ञांना जवळ ठेवून त्याला काय म्हणतात की ह्या सगळ्या गोष्टी करणं या गरजेच्या आहे. ओके, हे निकष आहे जे 17 मध्ये बदलले, पण मोठा मोठा हेच निकष आहे. आता प्रश्न येतो की सर राज्य सरकारनं बंजारा समाजाला का नाही टाकलं हो? ऍक्च्युली काय झालं होतं, वसंतराव नाईक तुम्हाला माहित असेल की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, जे बंजारा समाजामधनंच येतात, यवतमाळमध्ये पुसदमधनं ते येतात. जो मुख्यमंत्र्याचा वर्षा बंगला आहे तो त्यांनीच बांधला. तर बेसिकली लक्षात ठेवायचं, त्यावेळेस हा प्रस्ताव पाठवणं आवश्यक होता केव्हा संविधान लागू झाल्यानंतर. पण तेव्हा आपण बॉम्बे प्रोव्हिन्स हा होता आणि बॉम्बे प्रोव्हिन्स हा असल्यामुळे, या बॉम्बे प्रोव्हिन्समध्ये ह्या बाबी असल्यामुळे तेव्हा स्वतंत्र महाराष्ट्र निर्मिती झाली आणि तेव्हा तो प्रस्ताव पाठवायचा राहून गेला. आणि जेव्हा वसंतराव नाईक मुख्यमंत्री बनले महाराष्ट्राचे, तर तेव्हा त्यांना एक गोष्ट लक्षात आली की नाही, आता खूप उशीर झालाय, म्हणून त्यांनी महाराष्ट्रामध्ये स्वतंत्र आरक्षण लागू केलं, VJNT म्हणून, विमुक्त जाती भटक्या जमाती म्हणून. ते नावच बघा त्या, विमुक्त जाती भटक्या जमाती म्हणून महाराष्ट्र लेवलवर, बरोबर, कारण ते तात्काळ लागू होणार होतं आणि ते आरक्षण महाराष्ट्रामध्ये काय झालं, हे लागू झालं. तर या प्रकारे ते VJNTचं आरक्षण आलं. चला, समजलं इथपर्यंत? ही प्रक्रिया ऍक्च्युली काय झालं, आपण 61 मध्ये महाराष्ट्र निर्माण झाला ना, बरोबर नाही का? तर तेव्हा जरी समजा पाठवल्या गेलेलं असतं, पण विथ फॅक्ट्स अँड फिगर पाहिजे बरं का, हे सगळे पुरावे हे असणं अत्यंत काय गरजेचं आहे. Okay, moral of the story काय, एखाद्या समुदायाला शेड्यूल ट्राईब मध्ये समाविष्ट करायचं असेल तर नंबर 1 राष्ट्रपती करू शकतो, नंबर 2 त्याचे निकष आहे, नंबर 3 ओके ही त्याची प्रोसेस आहे. आणि या निकषात या प्रोसेसमध्ये बसत असेल तर ST मध्ये समाविष्ट होते, जर बसत नसेल तर समाविष्ट होत नाही. तर हा माझा प्रामाणिक प्रयत्न होता की what is the constitutional remedies and status and criteria of एखाद्या समाजाला समाविष्ट करण्याचा कशामध्ये, शेड्यूल ट्राईब मध्ये. चला ओके, काही प्रश्न असतील तुमचे तर मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, मी त्याचे उत्तर देण्याचा हा नक्की प्रयत्न करेल. आणि या बाबतीमध्ये जर काही तज्ज्ञ लोक असतील, म्हणजे धनगर समाजाच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगितलं की आमचे मित्र संदीप कोकरे हे या बाबतीमध्ये खूप डीप अध्ययन करत आहे, तुम्ही त्यांना संपर्क साधा. बंजारा समाजाची जर असतील तर त्यामध्ये मला असं वाटतं की वीरा राठोड म्हणून आहे कवी, ओके, त्यांना संपर्क साधा. किसनभाऊ राठोड म्हणून आहे की ज्यांचा मुख्यमंत्र्यासोबत बऱ्यापैकी संपर्क असतो, बरोबर नाही का, त्यांना संपर्क साधा. म्हणजे ते तुम्हाला याचे फॅक्ट्स अँड फिगर हे तुम्हाला सांगतील. ओके, कारण त्याचे फॅक्ट्स अँड फिगर मला माहित नाही आहे, मला फक्त माहित आहे कारण मी जो अभ्यासक आहो तो संविधानाचा अभ्यासक आहो, मी कॉन्स्टिट्यूशनचा अभ्यासक आहो आणि कॉन्स्टिट्यूशन मध्ये काय हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. मला बऱ्याच लोकांनी कॉमेंट बॉक्समध्ये सांगितलं मागच्या 4 लेक्चर आरक्षण सिरीजमध्ये की सर यावर बोला, कळलं? तर जेवढं माझ्या कंट्रोलमध्ये होतं, जेवढा मला मी अभ्यास केला तेवढं मी तुमच्या समोर आणण्याचा हा प्रयत्न हा केलेला आहे. तर जे मी तुम्हाला नाव सांगितले यांच्यासोबत तुम्ही संपर्क साधू शकता. ठीक आहे, ओके, thank you.